हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना आणि आज घटस्थापनेच्या दिवशी आपण घरामध्ये घटीसुद्धा बसवलेले आहे, तर ते आज तुम्हाला बघायला मिळतील. आणि सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप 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 शुभेच्छा. आज नवरात्री जे काही 9 दिवस असतात त्यातला आज पहिला दिवस आहे आणि आज घटस्थापनेच्या वेळी पहिली माळसुद्धा आपण घातलेली आहे. तर तुम्हाला आज मी ते दाखवणार आहे. आणि पाऊस वगैरे ठीकठाक आहे, तर ते पण तुम्हाला ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. सो घटस्थापना जशी असते त्याप्रमाणे उपवास वगैरे पण असतात. घरामध्ये उपवास वगैरे पकडावे लागतात. आज उपवास पकडलेला आहे तो उद्या सकाळी वगैरे सुटणार, म्हणजे आज रात्री पण नाही, उद्या सकाळी सुटणार आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवला जातो. तर आज तुम्हाला बघायला मिळते घटस्थापना कशा पद्धतीने, घटी कसे बसवले जातात, काय केले जातं, कशी पूजा केली जाते देवाची, ते पण आज तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता कोकणामध्ये प्रत्येकांच्या घरामध्ये घटी बसलेल्या आहेत आणि तुम्हाला ते दाखवणार आहे मी. तर चला, आपल्या घरीसुद्धा बसले आहेत, तर चला दाखवते. तर हे बघा, हे आहे आपलं देवघर आणि देवघरामध्येच आपले घटी बसवले जातात आणि छानपैकी घटी बसलेसुद्धा आहेत. आणि छान सकाळी पूजा वगैरे झाली आहे. सगळ्या देवांना मस्तपैकी छान अंघोळ वगैरे घालून छान पूजा वगैरे, फुलं वगैरे हे करून घातले आणि सगळीकडे गोकर्णाची फुलं दिसतील, कारण की आत्ता आमच्याकडे गोकर्णीला खूप छान बहर आलेला आहे, त्याच्यामुळे सगळीकडे गोकर्णाची फुलं आहेत. आणि इथे आपले घटी बसलेले आहेत. घटस्थापना म्हणजेच घटी आम्ही म्हणतो किंवा घट बसले असे पण म्हटलं जातं. तरी घटी बसलेले आहेत. आणि ते बघू शकते, पहिल्या दिवसाची पहिली माळसुद्धा आपण घातलेली आहे. आणि अशाच बघायला गेलात तर 9 दिवसाच्या 9 माळी येतात आणि शेवटच्या दिवशी घटी हलवले जातात आणि मग जे काही माळी असतात त्यांचं आपलं विसर्जन करतात. आणि हे जे तुम्हाला जे नारळ दिसतंय, तर या नारळ फोडला जातो त्या दिवशी आणि जे तांदूळ आहे त्याची खीर वगैरे बनवली जाते. शेवटी देवाचं आहे ते, त्याच्यामुळे खीर वगैरे बनवली जाते. जसं गणपतीच्या पाटी याच्यावरती पाटाच्या खाली आपण जसे तांदूळ ठेवतो त्याची खीर वगैरे करतो किंवा जेवणात आपण भातात वगैरे मिक्स करतो, त्याच पद्धतीने ह्याचं आपण भातात पण मिक्स करू शकतो किंवा देवाचे जे काही तांदूळ आहेत त्याची आपण खीरसुद्धा बनवू शकतो. तर हे असे आमच्याकडे प्रथा आहे, कारण की प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते, म्हणजे घटस्थापनेची, त्या पद्धतीमध्ये आपलीसुद्धा ही वेगळी पद्धत आहे. सो बघू शकता केळीचं पान आहे. मी तुम्हाला आधी पण बोलले की केळीच्या पानाचं महत्त्व शास्त्रामध्ये खूप वेगळं आणि खूप छान असं आहे. त्याच्यामुळे केळीचं पान प्रत्येक पूजा असू दे किंवा अन्य देवाचा कोणताही सण असू दे, त्या सणामध्ये केळीचं पान तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे लावलेलं आहे ते बघू शकता तुम्ही, खुंटीला लावलेलं आहे. आता तुम्हाला ना खुंटी बघायला मिळणार नाही, ज्यांची मातीचे घरं वगैरे असतील तिथे तुम्हाला बघायला मिळतील खुंटी, पण आता रेअर म्हणजे असं बघायला मिळेल. सो आमच्या घरीसुद्धा खुंटा खूप होता, पण आता थोडं रिनोव्हेट केलं घर, त्याच्यामुळे खुंटा काढून टाकलेला. आणि ही एक खुंटी आहे आणि ही जी खुंटी आहे ती प्रॉपर एकदम लाकडापासून बनलेली आहे. आतमध्ये बघा, भिंतीच्या एकदम आतमध्ये हे केलेली. आणि तेव्हाचं लाकूड तुम्ही बघू शकता की किती चांगलं एकदम स्ट्रॉंग लाकूड होतं आणि आत्ताच्या लाकडांना लगेच भुसा भुंगा वगैरे लागतो आणि भुसा पडायला लागतो. सो ही तेव्हाची आहे खुंटी, ती अजूनपर्यंत. आम्ही दरवर्षी आमच्या देवघरामध्ये छानपैकी घटस्थापना करतो. हे बघा. आणि शेवटच्या दिवशी सोनं लुटतात त्या दिवशी आपण छानपैकी जे काही आपल्या घरातले हत्यार आहे त्यांची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये तो पण व्हिडिओ येईलच. आणि जर तुम्हाला अजून बघायचंच असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर छानपैकी आपले घटी बसलेले आहेत बघा. सो हे घटी बसलेले आहेत. त्याच पद्धतीने घराच्या अंगणामध्ये जी काही आपली तुळस असते तिच्या साईडला बोंडला वगैरे केला जातो किंवा त्याला दळे पण म्हणतात, दळे केले जातात. तर 9 दिवसाचे 9 दळे केले जातात, त्याला पूजलं जातं, हळद कुंकू वाहिलं जातं, ते पण दाखवते तुम्हाला. पूजलं वगैरे जातं आणि त्याच्यावरती फुलं वगैरे ठेवली जातात. त्याला बोंडला पण म्हणतात, नाहीतर दळेसुद्धा म्हणतात. असे 2-3 नावं आहेत आमच्याकडे, ते पण आहेत. सो आजचा पहिला दिवस आहे. सो बघा किती मस्त वाटतं, वातावरण पण खूप छान आहे आणि मस्त की पहिली माळसुद्धा घातलेली आहे. सो आज गोंड्यांची माळ आहे, जशी फुलं मिळतील त्या पद्धतीची माळ आपण घालतो. आणि मेन म्हणजे ना सगळ्यांच्या देवघरामध्येच हे आपले घटी बसवले जातात, कुठे दुसरीकडे असे नाही बसवले जात. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आणि आता हे 9 दिवस खूप छान असतात, मजा येते. आमचं देऊळ पण आहे, सो देवळामध्ये पण दांडिया वगैरे असतो, खूप मजा येते. आणि शेवटच्या दिवशी तर त्याहून मजा येते, कारण की सोनं लुटायचं असतं, त्याच्यामुळे सगळे येतात का मुंबईकरी वगैरे आणि खूप मजा येते. तर आता तुम्हाला बोंडला दाखवते की कशा प्रकारे बोंडला केला जातो किंवा आता आमच्याकडे तरी बोंडलाच म्हणतात किंवा दळे म्हणतात, दळे घातले जातात, ते आहे. तर तुमच्याकडे काही म्हणत असेल तर नक्की कमेंट करा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर. तर चला तुम्हाला बोंडला दाखवते. आता कसं आहे माहिती आहे का, जमिनी फार कमी राहिलेल्या आहेत. म्हणजे आधी कसं घराच्या समोर जमीन असायची, म्हणजे जमीन करायला लागायची, मातीची जमीन. पण आता प्रत्येकजण लादी वगैरे लावलेली आहे. एखाद दुसरं तुम्हाला सारवलेलं बघायला मिळेल, सारवतात आणि त्याच्यावरती बोंडला करतात. तर आता तसं राहिलेलं नाही आहे. आता प्रत्येकाच्या घरासमोर लाद्या वगैरे लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे लादीवरतीच छानपैकी रांगोळी काढून त्याच्यावरती फुलांची सजावट करून तो गोंडला तयार केला जातो. तर चला दाखवते तुम्हाला. तर चला.
तर इथे बघू शकताय, तर ह्याला ना बोंडला म्हणतात किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे दळं पण म्हणतात. तर असे इकडे सगळीकडे जसे दिवस येत जातील तसे एकूण 9 बोंडले असे इथे काढायला मिळते. तुळशीच्या साईडलाच काढले जातात असे. सो आता फुलं मावळलेत कारण की संध्याकाळ झाले त्याच्यामुळे. तर असे बोंडले असतात. आणि तुमच्याकडे काय वेगळं म्हणत असतील तर नक्की कमेंट करा. आणि आता उद्याचा दुसरा दिवस आहे, तर उद्याचा परत दुसरी माळ येईल आणि इथे सकाळी छानपैकी अजून एक बोंडला काढला जाईल. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, आता इथे लादी लावली आम्ही, पण पहिलं अंगण होतं, सो अंगणामध्ये पहिलं सकाळी सारवून मग त्याच्यावरती रांगोळी काढून बोंडला तयार करायचे. तर पहिली आता फुलं कमी आहेत त्याच्यामुळे याच्यामुळे तुम्हाला फुलं पण कमी दिसतील, कारण की फुलं आता जास्त येत नाहीत त्याच्यामुळे, नाही तर पूर्ण भरलेलं असतं. सो चला, तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओ. तर जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला आत्ता इथे थांबतो आहे. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.